नमस्कार मित्रांनो, आणि तुम्हाला माहिती आहे की आपले यूट्यूबचे मित्र म्हणजे आपले यूट्यूब फॅमिलीमधले एक मेंबर आपल्याला आज भेटण्यासाठी आलेले आहे पुण्यावरनं आणि तुम्हाला दाखवतो, त्यांना भेटवतो, तर जाऊया आपण त्यांच्याकडे. तर मित्रांनो, व्यक्ती खूप साधारण आहे आणि सिंपल आहे, पण त्याच्या काम करण्याची पद्धत खूप हटके आहे. तर तुम्हाला भेटवायचं आहे त्यांना, तर चला आपण जाऊया आतमध्ये. तर आपल्यासमोर आहे किरण आणि किरणला थोडेसे मी प्रश्न विचारणार आहे. तर किरण, आपल्याकडे जे पाहुणे आले, तुला मी आपल्या लाईव्हमध्ये ते पाहुणे आपल्याला कमेंट करायचे आणि तुला मी सांगायचो, त्यांचं कौतुक करायचो की माझे मित्र आहे. तुला कसं वाटतं त्यांना भेटून?
छान वाटलं आणि म्हणजे जसं त्यांनी कमेंट वगैरे करतात ते नाही का, आणि ते खूप चांगले पत्रकार आहेत आणि ते पुण्याचे आहेत आणि ते आम्हाला भेटायसाठी आलेले आहेत. तर चला त्यांना आपण भेटूया.
तर भावांनो, हक्कानी बोलणारा माणूस आपल्या समोर आहे आणि बघितलं का आपले यूट्यूब फॅमिली?
नमस्कार. वार्ताहर संपादक, तुम्ही तर मला ओळखत असाल आणि आपले जे मित्र आहे ह्यांचा फार मोठा कामकाज आहे आणि ह्यांचा संगमनेरमध्ये हा जे यूट्यूब चॅनल आहे, ह्यांचे फार मोठे प्रसिद्धीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून ह्यांचा कामकाज फार मोठा आहे आणि ह्यांचं जे काम आहे समाजाला कुठंतरी प्रबोधन करणे किंवा समाजाला कुठंतरी चुकले असेल तर त्यांना वाचा फोडण्याचा कामकाज आहे ह्यांचा. आणि जिवलग मित्र आहे आणि जिवलग पेक्षा जास्त आपुलकी आहे यांना आपल्याबद्दल.
तर किरण, हे मित्र माझे, कसं वाटलं तुला त्यांची मंडळी वगैरे?
मला खूप चांगले वाटले आणि खूप चांगले आहेत ते, स्वभाव त्यांचं वगैरे खूप असं छान आहे.
हां हां
आणि त्यांना भेटून खूप मला आनंद झालाय असा.
हो.
आणि ते बरेच दिवसापासून सांगत होते की माझे मित्र आहेत पुण्याचे म्हणून आणि पत्रकार आहेत म्हणून. तर ते काल आले किती 4 वाजता ना?
संध्याकाळी ते आले 4 वाजता आणि खूप म्हणजे प्रवास जास्त झाल्यामुळं सुधरत नव्हतं. मग आम्ही आता परत 4 ते 4 म्हणजे आता व्हिडिओ बनवलेला आहे हा. तर संतोष भाऊ, कसं वाटलं इथं येऊन?
मला एक सांगायचं तात्पुरतं कसं झालंय की माझ्या कुटुंबातली व्यक्ती, कुटुंबात भरपूर संघर्ष करून आणि परिस्थितीला आणि मात देणारे जे माझे मित्र आहे सुनील कुमार, जे औरंगाबादकर आहे, खरोखरच यांचा आमच्या रत्नवार्ता टीमच्या वतीने मला आनंद वाटला.
तर मित्रांनो, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं म्हणतात, पण कारण बऱ्याच जणांना प्रश्न आहे की सुनील भाऊ एवढा मोठा शो चालवतात आणि मग परिस्थिती कशी नाजूक दाखवतात. तर हे आपलं घर आहे, तुम्हाला माहितीच आहे, हे घर आपलं आहे. तर याच्या माध्यमातून आपले हे पत्रकार सर यांनाही वाटलं की असं होऊ नाही शकत, कारण की पहिले सुनील भाऊ स्टार्टपासून जेव्हा काही अस्तित्व नव्हतं तेव्हा किती भारी राहायचे ना, आता अशा ह्याच्यात का राहतात? तर परिस्थिती प्रत्येक वेळेस बदलत असते आणि त्याच्यामुळं थोडंसं की काहीतरी चांगल्या दिशेला जायचं आहे म्हणून आपण ही इथं परिस्थिती काढतो. तर याच्यात पण आनंद कसा आहे वाटला तुम्हाला? झोपडीमध्ये आनंद कसा वाटतो?
आनंद एक खरोखरच आनंद म्हणजे आम्ही भावनाही उत्पन्न करू शकणार नाही किंवा भावनामध्ये व्यक्त करू शकणार नाही, एवढा आनंद वाटला.
आनंद.
आमचे जे मित्र आहे, जिवलग मित्र आहे, त्यांना भेटून खरोखरच मन प्रसन्न झालं.
आणि त्यांचं म्हणणं आहे का बा अशा याच्यामध्ये खूप चर्चा झाली, अशा याच्यामध्ये कसं काय सुनील भाऊ कसं काय राहणं बाबा. म्हटलं हे परिस्थिती आहे, एका जागेवर थांबत नाही, आपण परिस्थितीला मात देऊन पुढे जाणारे माणसं आहोत. आणि कसं माहिती आहे का, असं नाही की मग आपल्यावर परिस्थिती आली म्हणजे त्याच्यापासून पळायला पाहिजे, पळायला नाही पाहिजे, त्याचा सामना हा नक्कीच केला पाहिजे. बरोबर आहे का नाही?
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
तर मित्रांनो, कसं वाटलं आमच्या मित्राला, काय म्हणायचं आहे तुम्हाला आमच्या मित्राला?
मी एवढंही म्हणू शकणार की यातूनही मोठा संघर्ष उभा केला त्यांनी आणि उभा करताना त्यांना बरेच काही प्रसंगातून गेलेले आहे आणि चांगल्यापैकी त्यांना अनुभव मिळालेला आहे.
आणि हे माझी मंडळी आता ह्या यांच्याबद्दल काय बोलायचं आहे?
ह्यांच्याबद्दल एकच सांगणं आहे की चांगल्या माता माऊली आहे, चांगला संसार करणारे, पोरं बाळ आहे, कुटुंब बघितलं आणि कुटुंबात जे बघितलं आणि त्या कुटुंबात आनंद वाटला आणि खरोखरच या आनंदासारखा आनंद मिळाला नाही. आमच्या रत्न वार्ताहर टीमच्या वतीने पुन्हा त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
तर संतोष सर, आपलं मनापासून धन्यवाद, तुम्ही पुण्यावरनं आम्हाला भेटायला आले. त्यांच्या मंडळी पण आलेल्या आहे, पण त्या कॅमेऱ्याच्या समोर येत नाही. त्यांना खूप म्हणजे थोडंसं नाराजगी किंवा त्यांचं मन खातं का, नको नको बाबा तो व्हिडिओ नको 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 बाबा असं करत राहते त्या. त्यांना कॅमेऱ्यासमोर येण्याचं असं काही म्हणजे पहिल्यापासूनच हे नाही.
मंडळीचं म्हणणं असं आहे की आम्ही कधी कॅमेरा पुढं बोललो नाही, आम्ही बोलणार नाही. ॲक्च्युली मंडळींनी क्राईमच्या संदर्भात, माझे जे मंडळी आहे त्यांनी क्राईमच्या संदर्भात पोलीस प्रशासन जे आहे, जे विचित्र पोलीस करतात डिपार्टमेंटमध्ये कामं, त्या संदर्भात माझ्या मंडळींनी मत मांडलेलं होतं भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या संदर्भात.
हो.
100 नंबर जे कॉल आहे, 100 नंबर जे कॉल करूनही एखादा माणूस अपघात होतो, कुठं घटना होती, तिथं तातडीने पोलीस जात नाही किंवा एखाद्या माणसाची पोलीसही तक्रार घेत नाही, अशा संदर्भात मंडळींनी प्रतिक्रिया मांडलेली होती आणि आपल्या रत्नवार्ता न्यूज चॅनलला पण आहे. आणि ह्या विषयावर आम्ही चर्चा देखील केली आणि बोललं देखील होतं CPशी. आणि CP म्हणले की आम्ही चांगल्यापैकी काम करू आमच्या वतीने. आम्हाला आश्वासन पण दिलं पत्रकारांना.
आणि त्याच्यानंतर त्या कॅमेऱ्याच्या समोर आल्या नाही, कारण काय असतं माहिती आहे का, एक व्यक्ती जर कुठं त्यांना जर रिस्पॉन्स नाही भेटला आणि अशा काही गोष्टी झाल्या तर तो माणूस तिथल्या तुटला जातो. आणि तुटलेली फॅमिली होती आणि आज त्यांना आपल्याकडं बघून असं वाटतं की अरे यार, एवढा तुटलेला माणूस जर सावरू शकतो स्वतःला तर आपणही सावरू शकतो. तर याच्यानंतर त्या त्यांच्या चॅनलला काम करतील, तर त्यांनाही सपोर्ट करा चांगला. आणि मित्रांनो, आपले संतोष भाऊ पुण्यावरून भेटायला आले आणि त्यांनी आपलं घर पाहिलं, तर थोडंसं नर्वस झाले, पण थोडीशी चर्चा झाल्याच्या नंतर खूप म्हणजे आनंदही झाला की अशा परिस्थितीमधून पुढं जाणं म्हणजे सोपं नाही आहे. त्याच्यामध्ये आपला आजार आपल्याला त्रास देत राहतो, मित्रमंडळ, काही ना काही गोष्टी आपल्यासोबत घडत राहतात वारंवार. पण थोडंसं बोलल्यानंतर त्यांना वाटलं की ठीक आहे यार, मस्त आहे. आणि असे दिवस बी याच्यातही आनंद घेतला तर तो घेतला पाहिजे आनंद. पण तो आनंद घेण्याची पद्धत जी आहे तर ती खूप आगळी वेगळी. तर आणि किरणलाही खूप छान वाटलं भेटून आणि ते <laughs> मस्त वाटतंय. एक जेव्हा आपण पहाडी इलाक्यामध्ये जातो, पहाडी गावामध्ये जातो, डोंगर भागामध्ये जातो, त्यावेळेस जो आनंद भेटतो तसा ह्या आपल्या या घरामध्ये संतोष भाऊला आनंद मिळाला. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर, ब्लॉग आवडला तर नक्कीच या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. आणि जे आपले व्हिडिओ बनवतात, शॉर्ट व्हिडिओ बनवतात, तर मी हे आपला प्रेम प्रेम व्हिडिओ कसे बनवतो तू सांग. सांग ना, काय तू बनवतो का मी तुला गायडन्स करतो? सांग थोडक्यात. मी सांगतो का तुला व्हिडिओ असा बनव, तसा बनव? काय नाही सांगत?
नाही.
खोटा बोलतो, खोटा बोलतो. पूर्ण गायडन्स माझं असतं. आणि कधी कधी मध्ये मध्ये जे तुम्हाला वाटतं ॲट्रॅक्शन वाढलं आहे कॅमेऱ्यामध्ये, तर तो त्याच्या मनाने थोडंसं करत असतो आणि खूप सुंदर व्हिडिओ बनवतो. त्याच्यामुळेच सगळं तुम्हाला जे दिसतो आम्ही सोशल मीडियाला, तर प्रेमचा आशीर्वाद आहे माझ्यावर. तुझा आशीर्वाद आहे ना? नाही? <laughs> मग कोणाचा आशीर्वाद आहे? कोणाचा, कोणाचा सांग. काय माहीत? अरे यार, म्हणजे अजून थोडासा लहान आहे, त्याच्यामुळं <laughs> बुद्धी काम नाही करत तिथपर्यंत. तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.